सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे स्थान दर्शन या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण स्थानवंदन करण्यासाठी राहेर या स्थानास आलेलो आहोत. तर राहेर हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान. तर नांदेड राहेर या परिसरात बारा वर्षे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं एकांकामध्ये भ्रमंती होती. तर राहेर या स्थानावर पूर्वार्धातील सदुसष्ट क्रमांकाची लीळा, नव्याण्णव क्रमांकाची लीळा आणि एकशे एक क्रमांकाची लीळा अशा तीन लीळा या राहेर ह्या स्थानाच्या आहेत. तर हे आपण पाहताय. तर सध्या राहेर या मंदिराचं बांधकाम सुरू असल्यामुळे तर आतील परिसर हा सध्या आपल्याला तोडलेला आणि मुळवा खोदून बांधकाम सुरू असलेलं दिसेल. तर सर्व परिवारासहित स्थानवंदन करण्यासाठी आम्ही राहेर या ठिकाणी आलेलो आहोत. मेन भव्य असं प्रवेशद्वार आणि सुंदर असं गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं हे राहेर स्थान. तर मंडळींनो, राहेरला येण्यासाठी आपल्याला नांदेडवरून मुखेड मार्गे अंदाजे चौसष्ट ते सहासष्ट किलोमीटर हा अंतर आहे आणि लोहा ते नरसी आणि नरसी ते राहेर हे अंदाजे अडुसष्ट एकोणसत्तर किलोमीटर अंतर असेल. तर या दोन्ही मार्गाने आपण या राहेर या स्थानास येऊ शकता. तर द राहेर तालुका नायगाव, जिल्हा नांदेड आणि महाराष्ट्रामध्ये असलेले हे राहेर. तर येथील लीळा आपले इथले किशोरदादा आहेत, त्यांच्याकडून आपण थोड्याच वेळामध्ये आपण श्रवण करणार आहोत. तोपर्यंत आम्ही पूजा अर्चना, विडा समर्पण करून घेतोय, स्थान वंदन करतोय. इथे हे मेन स्थान आहे, मेन प्रवेशद्वारामधून आत आल्यावर आणि इथूनच मग पाणीपात्र आरोगणा स्थान आहे. नरसिंह देवतेच्या मंदिरामध्ये तिथे पण एक स्थान आहे आणि दुसरे दोन स्थान आहेत. एक विरहणा विरहणाचं एक स्थान आहे आणि दुसरे एक स्थान आहे. असे तीन चार स्थान इथे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं आणि मेन स्थान जे आपण पाहताय ते आहे. बाहेरच्या परिसरामध्ये सध्या मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे तेथे खोदकाम सुरू झालेलं आहे. अगोदर जुनं मंदिर होतं ते पाडून आता नवीन मंदिरासाठी बांधकाम सुरू आहे.
समजलं होतं.
तर हे मंदिर इथल्या किशोरदादांच्या आश्रमातील आहे. तर आम्ही वंदन करत आहोत. तर मंडळी, तुम्हाला एक विनंती आहे की जर आपला व्हिडिओ आवडला तर आप त्याला लाईक करा आणि आपल्या परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.
नाही नाही.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे मंदिरातील आतला परिसर आहे जे सध्या बांधकाम सुरू आहे. यांची मुळवे खोदण्याचं काम सुरू आहे इथे. मोठा असा परिसर आहे. मोठ्या आवारामध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं पिंपळा स्थळीचं स्थान आहे, जेथे वामन पेंदी यांची पत्नी त्या सरल्या होत्या आणि त्यांची लीळा आपण किशोरदादा जे याच आश्रमातील आहेत, परमपूज्य किशोरदादा यांच्या वाणीतून श्रवण करणार आहोत.
वज्जे प्रसिद्धं नवनीतचोरं गोपांगनानाच दुकूलचोरं अनेक जन्मार्जित पापचोरं चोरागगण्यं कृष्णं नमामि, चोरागगण्यं कृष्णं नमामि. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आज या ठिकाणी आपण राहेर या नगरीचं महात्म्य जाणून घेणार आहोत, भगवंताच्या लीळेचं चिंतन करणार आहोत.
भगवंताच्या लीळेचं चिंतन केल्यानंतर अनेक जन्माचे अनेक कर्माचा नाश होत असतो, म्हणून भगवंताच्या लीळेचं चिंतन करायचं असतं. त्या भगवंताने कारण महानुभाव संप्रदायामध्ये ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गावापासून इथपर्यंत आलात त्यासाठी साधनाचा वापर केलात, मग साधन महत्त्वाचं आहे ना. मग भगवंतानी जो कवना कवनी व्यसन कवना कवनी व्यसन इथं जीव उद्रिजे हिची व्यसन, भगवंताने ही जी प्रवृत्ती अंगीकारलेली स्वीकारली आहे त्या उक्तीप्रमाणे भगवंताने आपला ती चार साधनं दिलेली आहेत. त्या चार साधनामध्ये स्थान, प्रसाद, वासनिक, भिक्षुक असेल, त्याच्यामधलं जे आहे हे त्याच्यामधलं एक साधन म्हणजे स्थान आहे. हे स्थान महात्म्य म्हणजे नेमकं काय आहे की बाबा भगवंत ज्या ठिकाणी गेलेले आहेत त्या ठिकाणी जे जीव आहेत त्या जीवाला सुखानंद देणे, त्याला तिथून मुक्त करणे आणि ह्या जीवासाठी त्याला एक साधन उपलब्ध करून देणे. म्हणजे आपण जे पहिलं स्थान पाहणार आहोत तिथलं आता पिपळास्थळी आसन आहे, त्या ठिकाणी भगवंताला म्हणजे स्वामींना त्या ठिकाणी आसन आहे. त्यानंतर इथं थोडीकडे आपण जे मृत्युंजय, मृत्युंजय या शब्दाचा अर्थ असा होतो की मृताला जिवंत करणे. स्वामीने या ठिकाणी जिवंत केलेलं आहे एका मृताला, तर ते आपण सविस्तर पाहूया. तर या पिपळास्थळी आसन असताना जो वामनपेंदी नावाचा ब्राह्मण आहे त्याची जी पत्नी यल्लाईसा आहे ती काही कारणास्तव सरल्या गेली. ती आपल्या भाषेमध्ये आजकालच्या म्हणून एक्सपायर म्हणतो आपण त्याला. ती सरल्या गेल्यानंतर तो ब्राह्मण जे आहे आपण नेम आहे की बाबा अंतिमचं पाणी पाजवण्यासाठी तो गोदावरीकडे जात असताना, नदीकडे जात असताना त्यांनी त्याची दृष्टी स्वामींकडे गेली. त्यांनी पाहिलं, पण तो पाणी घेऊन आल्यानंतर स्वामीपाशी बसतो आणि तो दुःख करू लागतो, जी जी स्वामी महाराजा की जी बाई आहे आपल्या भिक्षा वाढणारी ती सरलेली आहे. स्वामींनी म्हणले की बुवा हे केव्हा झालं असं? त्यांनी मागचं वर्तन सगळं सांगितलं की भगवंता तुझ्या कृपेने सर्व काही चांगलं आहे. मग भगवंताने विचारले की बुवा तुला हे सर्व काही चांगलं असताना तुला दुःख कशाचं आहे? मला बाकी कोण्याही गोष्टीचं दुःख वाटत नाही महाराजा, परंतु तुम्हाला जे बाई नित्यनियमाने जी पाणीपात्र देत गेली ती बाई काही कारणास्तव सरल्या गेली, आता आपल्याला कोण देणार, यामुळे मी दुःखिस्त आहे.
त्याला लेकराबाळाचं काही वाटलं नाही.
मग त्या ठिकाणी भगवंताने विचारलं मग कुठं आहे, इथं आहे. मग ते या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यासाठी घेऊन आल्यानंतर भगवंताने येऊन त्या ठिकाणी त्या बाईला म्हणले, स्वामी उठा, येथे एक पाणी पात्र देणे असे म्हणजे तुमच्याकडे एक आमची भिक्षा आहे अजून, ते आपण द्यावे. मग ती खडबडून जागी होते, घरी जाते, सब स्वयंपाक वगैरे सर्व बनवते. बनवल्यानंतर ती भगवंताला देणार स्वामींना. तेवढ्या स्वामींनी तिला नाकार दिला, तू थांब. तर तिने भिक्षा दिली असती तिचा परत मृत्यू झाला असता. स्वामींनी तिला थांबवलं आणि वामनापेन वामनपेनी जो ब्राह्मण होता त्याच्या हाती ती घेऊन गेली भिक्षा. ही इथल्या दोन स्थानाच्या लीळा झाल्या मुख्य. आता इथून आपण पुढचा पाहूया. आता गावामधली जे लीळा आहे ते पाहू. पहिलं स्थान लागेल आपल्याला विरण स्थान. विरण म्हणजे त्या ठिकाणी स्वामी म्हणजे जसं की आपण आता फिरायला म्हणतो, जॉगिंगला वगैरे म्हणतो हा शब्द आजकालच्या भाषेमध्ये, परंतु स्वामी फिरायला म्हणजे पाय वगैरे मोकळे करण्यासाठी त्या ठिकाणी एक विरण स्थान आहे. तिथे जाऊन थोडे स्वामी तिथे त्या ठिकाणी जाऊन या सकळ जे जीवाचे चिंतन करत गेले, ते तिथलं स्थान आहे. लगेच महाद्वार स्थान येईल. म्हणजे महाद्वार स्थान म्हणजे पहिलं जुने राजवाडे होते वगैरे होते, गाव जुने गाव होते, त्या गावांना पहिले वेस होती,
वेस असायची.
वेस असायच्या प प्रत्येक गावाला, आज पण काही गावामध्ये आहे. मग तिथून जाताना स्वामी येता जाताना त्या महाद्वाराला स्वामींचा स्पर्श व्हायचा. त्या ठिकाणी जे जीव कोणते होते दुःख भोगवणारे, त्या दुःखांना तिथून मुक्त करण्यासाठी भगवंत परत परत स्पर्श करायचा. तर जसं की बुवा जिथं प्रेम असतं तिथं माणूस परत परत रागवत असतो त्या माणसाला. जिथं भगवंताची जिथं प्रसन्नता असते भगवंत त्या ठिकाणी परत परत स्पर्श करतात. तिथून स्वामी येता जाताना, कारण पुढं हरणाळा स्थान होतं, कारण हरणाळा स्थानाला जाऊन तिथं ते व्याघ्रपिल्ला वगैरे खेळवणे, स्वामी तिथं जाऊन तिथली जी लीळा आहे तिथं जाऊन भगवंत त्या व्याघ्रपिल्लासोबत काही वेळासाठी त्या ठिकाणी खेळक्रीडा करत तिथून नंतर येताना परत यायचे, परत जायचे, मग तिथं स्पर्श व्हायचा स्वामींचा. ते महाद्वार स्थळ म्हणजे आता आपण जे उंच टेकडावर आहे तिथली, तिथून पुढे येते इथे आता भिक्षास्थान. त्या राहेर नगरीमध्ये मोठं महानगर म्हणजे त्या काळचं फार मोठं पेठ होती. इथला एक सावकार होता, तो सावकार पालिकेमध्ये येत होता दांडीमध्ये. म्हणजे जसं की बुवा आमदार आल्यानंतर त्यांचे जे असतात सेवक ते समोरच्या प्रजेला साईडला करतात, तसं इथल्या जे गावामधले जे गाव लोक होते त्यांना साईडला करत असताना त्या सेवकाचा धक्का स्वामींना लागला. ती जी हातामधली जी भिक्षा होती स्वामींच्या हातामधली ती खाली सांडल्या गेली. मग स्वामींनी त्या ठिकाणी वेचायला सुरुवात केली. तर तिकडून येत असताना त्यांनी ही बरी बत्तीस लक्षणे स्वामींची मूर्ती पाहिली. तो पटेशा ख दांडीतून खाली उतरला पालखीमधून. स्वामींना विनंती करायला, जी जी याच्यापेक्षा मी तुम्हाला चांगली भिक्षा देतो, हे आपण असू द्या. स्वामींना म्हणून तर सांगितलं की भिक्षा राज्यबाई सांगितलेलं आहे भगवंतांनी आपल्याला, सूत्रपाठामध्ये त्याला प्रमाण आहे. भिक्षेच्या थो थोड्यामध्ये सगळं आलेलं आहे भिक्षेचं सर्व. त्या ठिकाणी भगवंतानी या लेळीमध्ये असं आहे की त्या ठिकाणी भगवंताने आपल्याला अन्नाचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्या काळी भगवंतानी तो आपला आचार विलेला आहे की बुवा आपण जेवण करत वगैरे असताना अन्न शिल्लक राहू नये आपल्याकडून. या ठिकाणी स्वामींना निर्देशन द्यायचं आहे. त्या लगेच नरसिंहवाडी अवस्थान आहे, नरसिंहवाडी स्वामींचा मुक्काम आहे ना, वीस दिवसाचं वास्तव्य आहे नरसिंहवाडामध्ये. तिथूनच म्हणजे नरसिंह मंदिरामध्ये जात असताना उजव्या साईडला आणि बाहेर येताना नरसिंह मंदिरातून डाव्या साईडला गंगा अवलोकन स्थान आहे. म्हणजे स्वामी त्या खिडकीमधून पूर्ण इकडला जो आहे परिसर ते दृष्टीने प्रसन्न दृष्टीने पाहायचे, ते म्हणून त्याला गंगा अवलोकन म्हणतात. मग आता आपली शेवटची लीळा येते ते म्हणजे इथली पंचकुळाचार्य ग्रहनिवृत्ती. पंच म्हणजे पाच कुळाचा आचार्य, परंतु त्या जो पंचकुळाचार्य होता तो दुसरा जो गुरु होता त्या पंचकुळाचार्याचा जो शिष्य होता त्या दुसऱ्या गुरुने चाळवला होता. म्हणजे बुद्धीमध्ये भेद करून आपलंसं करून, काही माणसं असं बोलण्यामध्ये तरबेज असतात, बोलण्या बोलण्यामध्ये फसवतात. तो मुलगा त्यांच्यावर खुश झाला आणि त्या गुरुकडे जाऊ लागला. मग हे जो पंचकुळाचार्य होता त्याला ते वाईट वाटलं. मग तो शाहूकाराच्या दुकानामध्ये गेला, तिथून वीस आणलं, त्याने त्याला त्या जेवणामधून देऊन टाकून दिलं त्या दुसऱ्या गुरुवरांना. तो मेला तर मेला, मुक्त नाही झाला. तर कारण असं आहे की सूत्रपाठामध्ये त्याला प्रमाण आहे आत्मघातेसी कवने ठाई कवने ठाई नाही नाही का म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे आत्मघात जो करतो त्याला कोण्याच ठिकाणी थारा नाही आहे, भगवंतानं सांगितलेलं आहे स्वामींनी. तो मृत्यू पावल्यानंतर, आत्महत्या झाल्यानंतर त्याची तो भूत येऊन गेला. भूत येऊन गेल्यानंतर मग स्वामीची जी दररोज गाठ व्हायची ना, तो दररोज त्रास द्यायचा तो. मग एक दिवस तो गाव लोकांना विनंती करायला लागला की मला सोडा खरंच. गावातल्या लोकांना हा नेहमी असाच बोलतो, मला सोडा म्हणतो, परत त्रास वगैरे देतो गाव लोकांना. मग एक दिवस त्यांनी खरंच सांगितलं, हात जोडून सांगितलं की मला खरंच सोडा तुम्ही. मग गावातली काही वयोवृद्ध माणसं असतात वगैरे, त्यांनी सांगितलं सोडा, बघू आपण काय करेल. तो काय नाही केला, सोडल्याबरोबर स्वामीच्या पाठीमागं तो गंगेमध्ये आला. गंगेमध्ये आल्या असल्यानंतर तिथे तो स्वामींना विनंती करायला लागला, जी जी मला आपला प्रसाद हवा आहे. स्वामींनी तिथे त्या ठिकाणी सांगितलं, आम्ही तुम्हाला प्रसाद देणार नाही, परंतु आमची आरोगणा झाल्यानंतर जे काय प्रसाद उरेल तो आपण घ्यायचा. तसं तर स्वामींनी आपल्याला पात्र धुवून घेण्यासाठी सांगितलं, परंतु त्या जीवाची कणव असल्यामुळं भगवंतांनी काही शिते ठेवली त्या ठिकाणी. परंतु ही सर्व चालत असताना स्वामी तो स्वामींना स्वामींनी विचारलं की बाबा तू आहेस तरी कोण? तो म्हणतो जी जी आपल्याला सर्व माहीत आहे, स्वामी महाराज आपल्याला सर्व माहीत आहे काय वृत्तांत आहे. परंतु स्वामी म्हणतात की बाबा तुला आणि मला माहीत आहे हे सर्व खरं आहे, परंतु आलेला जो जनसमाज आहे सर्व त्यांना थोडंच माहीत आहे तू इथपर्यंत कसा पोहोचला, काय झालं नेमकं. मग त्याने पूर्ण मग ते सर्व सांगितलं वृत्तांत. मग त्या ठिकाणी ती शिते घेतली, घेतल्याबरोबर त्याच्या आतमधले जे भूत वगैरे होतं ते ग्रह त्या ठिकाणी ते मुक्त झालं. अशा इथल्या संपूर्ण जे आहेत ही लीळा आहेत. तसंच सविस्तर भरपूर आहे सांगण्यासाठी, परंतु जो मेन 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 जो गाभा आहे तो आपल्यासमोर मी मांडला. गोपाल कृष्ण महाराज की, श्री राहेरचे बाबा की जय. दंड.
सर्व काकांनी घेतलं. अरे बाबा, हे नको. ते किती भारी आहे शिव मंदिर.
नागपत्र कराचे हे नारियल परिशिर प्रतिज्ञा हे सुपारीचे भावविडा तुझ अर्पितो भावविडा तुझ अर्पितो
नमस्कार.
कनी
श्री चक्रधर.
मामा स्क्वेरल. अरे बैल मुंडी सोडवली.
मध्ये कोण नाही आहे? चप्पल काढून जाऊ नये त्याच्यावर.
लागलं मम्मी. काय?
तुला मंदिराचा फोटो काढायचा झाला तर काढ फक्त.
अरे काय आर्ट वर्क आहे, बापरे, एवढी जुनी डिझाईन आहे ही.
कसलं भारी मंदिर आहे. हे बघ, इथं पाण्याचं कुंड आहे.
वरती बघ, वरती वरती पण डिझाईन आहे.
हे कसलं भारी आहे बघ किती कसलं भयानक आहे.
अरे ते पण तुटणार नाही.
कसलं
जरा.
त्याच्याला फोटो काढू पटपट बाहेर जाऊ.
इथं काय फोटो ठेवला
बाहेर ते कोळी.
मध्ये नरसिंहाची मूर्ती आहे.
बघू.
आई शपथ, इथली डिझाईन तर बघितलीच नाही मी. हे बघ, कसली भारी आहे.
ओ गणपती बाप्पा काटेरी.
सातशे आठशे वर्ष पूर्वी बाबा. हे किती मस्त आहे पाणी काढायला इथे.
हो,
आणि चिखलाच आहे, पडायला आता.
हे चिखलचं आहे.
हा, मातीच आहे, पांढऱ्या मातीचं.
मामा, जर हे व्हिडिओ पब्लिश झाले ना खरं मध्ये लाईक. अरे पतू दादा कलर पण केलाय. तेव्हा पतू दादा.
एक कडे कडला आहे मधात खड्डा काय करू शकतो.
हा ते अडचण नाही का ते वरी खाली कचरा होता बघ. पण दोन हजार सहाला गेलो होतो की दादा? गेलते की. सहाला नाही गेलो होतं. नाही गेलं गेलं सहाला त्र्याऐंशी एवढी असती सहाला. त्र्याऐंशी पेक्षा जास्त.